स्ट्रक्चरची तयारी करत असताना Structural Analysis and Theory of Structure या दोन सब्जेक्टमध्ये नेहमी विद्यार्थ्यांना अडचणी असतात. नेमका कोणत्या टॉपिकची तयारी केली पाहिजे, कोणते चॅप्टर युनिट आपण प्रिपेअर केले की आम्हाला जास्त आउटपुट मिळेल? तर लक्षात घ्या, जवळजवळ सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये एसे आणि टॉस या सब्जेक्टचे लिमिटेड टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. जसं की जर तुम्ही फंडामेंटल ऑफ स्ट्रक्चर मधून डिग्री ऑफ स्टॅटिक इनडिटर्मिनसी आणि डिग्री ऑफ फ्रीडम काढायला जर तुम्ही शिकलात, तर तुम्हाला एक किंवा दोन मार्काचे प्रश्न इझिली भेटून जातात. नंबर टू, जर तुम्ही मोमेंट डिस्ट्रीब्युशन मेथडची तयारी जर चांगली केली, तर तुम्हाला एमडीएम म्हणजे मोमेंट डिस्ट्रीब्युशन मेथडच्या इंट्रोडक्शन पार्ट, बेसिक कन्सेप्ट वरती खूप चांगले प्रश्न येऊन जात असतात. फिक्स एंड मोमेंटचे जर का तुम्ही फॉर्म्युलेस पाठ करून टाकलेत, तर तुम्हाला स्लोप डिफ्लेक्शन मेथड आणि एमडीएम मेथड यातनं पण बरेचसे क्वेश्चन तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात. यानंतर अनालिसिस ऑफ रूफ ट्रस हा अतिशय एक सुंदर टॉपिक आहे. यामध्ये assumption, member forces, zero force member आणि सपोर्ट रिॲक्शन यावरती फ्रिक्वेंटली क्वेश्चन्स या ठिकाणी एक्झाम मध्ये येत असतात. तर हे जे चार टॉपिक आहेत, यांची जर का तयारी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने केली ना मित्रांनो, तर एसे आणि टॉस मधले जवळजवळ नव्वद टक्के प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकतात. काय म्हटलं? पुन्हा एकदा लक्षात घ्या. फंडामेंटल ऑफ स्ट्रक्चर मधून असणारं डीएस आणि डीके. नंबर टू काय करायचं तुम्ही या ठिकाणी, तर analysis of roof trusses. Number three, moment distribution method आणि फिक्स एंड मोमेंटचे सर्व फॉर्म्युलेस पाठ करून ठेवा. यासोबत स्लोप अँड डिफ्लेक्शनचे फॉर्म्युले सुद्धा तुमचे पाठ जर असतील, तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे क्वेश्चन्स अटेम्प्ट करू शकतात. तर असे लिमिटेड टॉपिक करून तुम्ही एसे टॉस मध्ये चांगले मार्क्स मिळवू शकतात. तर अशाच पद्धतीच्या शॉर्ट ट्रिक्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, तर आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये.